सध्या आपण भीमथडी यात्रेत आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पिट्या भाई पाहायला मिळाल्या आहेत. असंख्य तरुणांच्या मनावर राज्य त्यांनी केलं. एकच पिक्चर मात्र तरुणांचे ते एक ताईच झाले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगाल, या यात्रेनिमित्त आला होता तुम्ही, यात्रेत काय वाटतंय, काय माहोल आहे?
ही यात्रा जी आहे भीमथडी, जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून मी आज तागायत इथे येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आणि अभिमान वाटतो. म्हणजे पवार कुटुंबियांचं खरं तर आभारच मानलं पाहिजे की ग्रामीण भागातल्या इतक्या लोकांना इतक्या मोठ्या प्रमाणातला रोजगार उपलब्ध केला जातो. म्हणजे मी आता बघतोय तर खाण्याच्या स्टॉलपासून तर बाकी सगळ्या स्टॉलपर्यंत प्रचंड गर्दी आणि मोठी उलाढाल, कारण नाहीतर एरवी या लोकांना इन्कम सोर्स दुसरीकडे मोठा नसतो, पण या निमित्ताने एक मोठा सोर्स उपलब्ध करून दिलात, त्याबद्दल सुनंदाताई आणि <clears throat> Pawar कुटुंबियांचं खरं तर खूप खूप आभार. भीमथडीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा गेल्यानंतर आपल्या गावाला गेल्याचा फील येतो, आपल्या गावरानची <clears throat> ज्या गोष्टी आहेत त्या तिथं बघायला मिळतात. आणि जे आजकाल शहरामध्ये मुलांना, लहान मुलांना हे दुर्मिळ झाले, खरं तर या सगळ्याचा समन्वय यांनी राखल्यामुळं भीमथडी एक वेगळंच काहीतरी रसायन घेऊन येतं. त्यामुळे या यात्रेत नेहमीच येताना फार छान वाटतं.
आजकालची तरुणाई सोशल मीडियाच्या पूर्ण आहारी गेल्याचं पाहायला मिळतं. त्यांचं वाचन कमी असतं, फिरणंही कमी असतं. त्या तरुणाईला काय सल्ला द्याल तुम्ही?
तरुणाईला आता काय मी सल्ला देणं इतका काय मोठा नाही आहे, परंतु वाचलं तर पाहिजेच आणि जर वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं. तर हे जे सोशल मीडिया आणि याचं सगळं जे आभासी जग आहे, या आभासी जगातून आपण बाहेर आलं पाहिजे आणि आपण वाचून स्वतःला समृद्ध केलं पाहिजे. तरुणाईला एवढंच सांगेन की वाचा, स्वतः वाचा, लोकांना सांगा वाचायला आणि मोबाईल, TV या सगळ्या ह्याच्यातून जास्तीत जास्त बाहेर पडा, जास्तीत जास्त <clears throat> वाचून स्वतःला समृद्ध करा.
तुमच्या प्रेक्षकांनी आतुरता आहे, मोठ्या पडद्यावर तुम्हाला कधी पाहायला मिळेल याविषयी काय सांगाल?
आणि मोठ्या पडद्यावरती सतत असतोच की आता पुढच्याच वर्षी एक हो आहे ना, एक वीर मुरारबाजी, म्हणजे मुरारबाजी <clears throat> देशपांडेंचं शौर्य, पुरंदरचा धुरंधर ज्याला म्हटलं जातं, हा सिनेमा घेऊन पुढच्या वर्षी येतोय, म्हणजे याच 2025मध्ये.
प्रोजेक्ट वगैरे पुढचा काही?
तर प्रेक्षकांना तेही पाहायला मिळेल.
ओके, धन्यवाद सर.